उत्तम कृषी पद्धती यावर शेतकऱ्यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सहकार व पणन विभाग, आशियाई विकास बँक अर्थसहाय्यित महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क मॅग्नेट प्रक प्रकल्पांतर्गत महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणे, कृषी व आत्मा विभाग छत्रपती संभाजीनगर व कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड छत्रपती संभाजीनगर यांनी आज आंबा उत्तम कृषी पद्धतीबाबत प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड येथील ही कार्यशाळा उद- झाली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन जितेंद्र शिंदे, विभागीय कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर, प्रकाश देशमुख, जिल्हा कृषी अधीक्षक छत्रपती संभाजीनगर, धनश्री जाधव, प्रकल्प संचालक आत्मा, गणेश पाटील, विभागीय प्रकल्प उपसंचालक P I U magnet Chhatrapati Sambhajinagar, doctor Deepti Patgaonkar, वरिष्ठ शास्त्रज्ञ के व्ही के पैठण रोड यांनी या कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. हेमंत जगताप यांनी या कार्यक्रमात प्रस्तावित केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. डॉक्टर भगवानराव कापसे यांचे निर्यातक्षम आंबा लागवड व त्याचे काढणीपणा तंत्र यावर मार्गदर्शन झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. डॉक्टर सुजला भवर यांनी आंबा फळ पिकावरील कीड व रोग नियंत्रण यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. केशर आंबा लागवडीबाबत कशा पद्धतीचा हा कार्यशाळा पार पडली आणि नेमकं काय घडलं आहे बघूया.
आणि शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भगिनी म्हणायचा चान्स फार थोड्या वेळेस येतो, आजही तो आलाय. आणि मी सुरुवातीलाच विनंती करेल की माझ्या याच्यामध्ये काही प्रश्न भगिनींनी एखाद दोन प्रश्न तरी विचारावे. मी आपला आंबा विषयी आहे, मग आंब्याचं लागवड प्रक्रिया, काही बंधूंनी प्रक्रियेविषयी विचारलं. आवाज येतो का? शेतकरी बंधूचा इंटरेस्ट आहे, प्रक्रियेविषयी सुद्धा आपण चर्चा करू. माझं हे पुस्तक आहे अंबा लागवड ते निर्यात, याच्यामध्ये सर्व आंब्याचं सर्वस्वच घेतलेलं आहे. तर निर्यातीच्या बाबतीत त्याच वेळेस केबी एक्सपोर्ट कमिंग अप होतं. तुमचे खक्करजी हे आमचे अतिजवळचे मित्र, कौशल आता आलाय, त्यावेळेस कौशल हे पाहत होते, प्रकाशभाईच पाहत होते. तर आपण आता आंब्याविषयी चर्चा सुरू करायची, बरोबर आहे? आंबा हे काही नवीन आहे का आपल्याला? डाळिंब तरी नवीन आहे. आंबा आपण पिढी जात पाहतोय, खातोय, बरोबर? पण तो कोणता? खोबऱ्या, नाकाड्या, शेंद्र्या, म्हणजे हे सगळे प्रकार. मग हे आंबा आपल्या आजोबांनी लावला आणि नातवा फवारण्या केल्या नाही, खतं देत नाही, मग यांनी निर्यात करायला पाहिजे का नाही पाटील साहेबांनी? ते करतात का निर्यात? निर्यात नाही काहीच, बरोबर आहे.
आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि काय काय कार्यशाळा आज आंब्यावरची असेल, त्याच्या मागचा जो उद्देश आहे, शेतकऱ्यांमध्ये काय जनजागृती करत आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आपण जर आजचा कार्यक्रम पाहिला तर मॅग्नेट असेल, कृषी विभाग असेल, आत्मा असेल आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र असेल आणि मँगो ग्रोवर्स असोसिएशन्स छत्रपती संभाजीनगर यांच्या सर्व संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम आज आयोजित करतो आहोत. या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच की आंब्याचं जे काही क्षेत्र आहे ते वाढलं पाहिजे आणि शाश्वती शेतकऱ्यांमध्ये एक उत्पन्नाची शाश्वती त्या ठिकाणी निर्माण करणं हे विद्यापीठाच्या तंत्रज्ञान तंत्रज्ञान पोहोचून त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून आपण त्यांची जी काही शाश्वतता आहे ती वाढवली पाहिजे, हाच एक दृष्टिकोन ठेवून आम्ही आजचा हा कार्यक्रम निवडला. या कार्यक्रमांतर्गत सर्वात आम्ही आमचे जे विद्यापीठाचे जे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर भगवानराव कापसे, जे आंबा तज्ज्ञसुद्धा आहेत, यांचा एक उद्देश आहे की सध्या एक घन लागवड आंब्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि चौदा बाय दहा फूट यावरच आपण या ठिकाणी लागवड केली पाहिजे. केशर या जातीचीच लागवड त्या ठिकाणी केली पाहिजे, कारण आपल्या ह्या मराठवाड्यासाठी केशरसाठी जी आय मानांकन प्राप्त आहे. आणि हे सर्व गोष्टी ठेवत असताना आपण जर मोसंबीत पाहिलं तर मोसंबीची ख फळगळ मोठ्या प्रमाणात झाली, डाळिंबात तेलाचा प्रॉब्लेम आला आणि शेतकरी आता स्वतःहून वळत आहेत आंब्याकडं. तर शेतकऱ्यांची जी एक डिमांड त्या ठिकाणी म्हणू की आम्हाला अंबा लागवड करायची आणि अशा पद्धतीची विचारपूस कृषी विज्ञान केंद्राला असेल, कृषी विद्यापीठाला असेल या ठिकाणी होत असते. आणि कृषी विद्यापीठाचं एकच उद्देश आहे की तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, उस्मानाबाद असेल, धाराशिव असेल किंवा लातूर असेल, अशा सर्व कृषी विज्ञान केंद्राच्या आणि विद्यापीठाच्या जे काही प्रक्षेत्र विविध जिल्ह्यामध्ये आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आंबा तंत्रज्ञान पोहोचवण्याचं काम आपण करतो आहे.
रोपं आपल्याच विद्यापीठातनं पुरवल्या जातात.
आपण जर पाहिलं तर कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, यांच्या स्वतंत्र नर्सऱ्या त्या ठिकाणी आहेत आणि ह्या नर्सऱ्यांच्या व्यतिरिक्तसुद्धा आपण जे काही शेतकरी असतील, प्रगतिशील शेतकरी असतील, ज्यांचे आंब्याचे जे काही रिसिप्ट असेल, आंबा ज्यांनी विद्यापीठातून नेला असेल, अशा शेतकऱ्यांनीसुद्धा नर्सरीची स्थापना आपल्या माध्यमातून, आपल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी केली आहे. पण मोठ्या प्रमाणात जवळजवळ आपण जर पाहिलं तर कृषी विद्यापीठात परभणी प्रक्षेत्रावर जवळ जवळजवळ लाखभर रोपं त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आमचं फळसंशोधन केंद्र आहे छत्रपती संभाजीनगर येथे, त्या ठिकाणीसुद्धा आंब्याची रोपं उपलब्ध आहेत. कृषी विज्ञान केंद्रात आंब्याची रोपं त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि जालना बदनापूर येथे कृषी विज्ञान केंद्र दोन या ठिकाणीसुद्धा आंब्याच्या रोपाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जावा आणि आपले जे जवळ असेल त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी रोपं घ्यावेत, एवढंच आवाहन मी या ठिकाणी करेल.
अ, सर, आता सबसिडी वगैरे काय काय आहेत आंबा तज्ञ समजा लावायची असेल एखाद्या शेतकऱ्याला तर त्याला फळबागाचा जे सबसिडी आहे ते कोणत्या कोणत्या सबसिडी चालू आहे?
हां हां तर ते सर्व कृषी विभागाकडं त्या सबसिडीचा जो काही भाग आहे हा सर्व आपल्या कृषी विभागाकडं असल्यामुळं विद्यापीठाकडं फक्त तंत्रज्ञान, चांगल्या क्वालिटीची रोपं ही सर्व पुरवण्याची जबाबदारी आपल्या कृषी विद्यापीठाची आणि कृषी विज्ञान.
ओके. आणि सध्या नवीन काय उपक्रम चालू आहे सर कृषी विद्यापीठात?
सध्या कृषी विद्यापीठामध्ये तंत्रज्ञान प्रसार, मी आता संचालक विस्तार शिक्षण असल्यामुळं आम्ही वेगवेगळे माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी पोचतो आहेत. एक विद्यापीठ आपल्या दारी तंत्रज्ञान शेतावरी या उपक्रमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोचतो आहेत. दुसरा उपक्रम आहे आमचा एक दिवस माझ्या बळीराजासोबत, जो दुसऱ्या प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी माननीय कुलगुरू साहेबांपासून तर सहाय्यक प्राध्यापर्यंत सहाय्यक प्राध्यापकापर्यंत आपण शेतकऱ्यांच्या शेतावर दिवसभर त्या ठिकाणी असतो.
ओके. त्याचा इम्पॅक्ट किती झाला सर? म्हणजे आता शेतकऱ्यांना थोडंसं एक एनर्जी भेटली आहे म्हणजे त्या?
शंभर टक्के. काय होतं की आम्ही त्या गावाला समजा एक टीम गेली, असं काही नाही की एकच सर्वच टीम एका गावात जातात. वेगवेगळे म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात जे काही आपले संशोधन केंद्र असतील, कृषी महाविद्यालय असतील, कृषी विज्ञान केंद्र असतील, हे प्रत्येक जिल्ह्यात आपल्या त्या प्रत्येक टीमला प्रत्येक गावात त्या ठिकाणी पोचत आहेत आणि एक उल्हासीचं वातावरण की विद्यापीठ आपल्या दारापर्यंत पोचली आहे, विद्यापीठ आपल्या घरापर्यंत पोचलेली आहे, अशाच पद्धतीची संकल्पना घेऊन आमच्या या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर यांनी एक ब्रीदवाक्य त्या ठिकाणी दिलं आहे, शेतकरी देवो भव. म्हणजे पहिला शेतकरी आणि मगच बाकीच्या गोष्टी.
अच्छा.
यावर ह्या ब्रीदवाक्यातून आम्ही ते घेतलं आणि त्याच पद्धतीने आम्ही अगोदर शेतकरी आणि मगच बाकीच्या गोष्टी अशा पद्धतीची संकल्पना घेऊन विद्यापीठ तंत्रज्ञान प्रसाराचं काम या ठिकाणी करत आहे.
अ, सर, अनेक शेतकऱ्यांना विद्यापीठाकडे म्हणजे विद्यापीठाबद्दल एवढं चांगला कार्यक्रम चालू आहे, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही आहे, तर त्या शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की विद्यापीठाकडे या किंवा विद्यापीठ तुमच्यापर्यंत कसं येईल याबद्दल काय सांगाल?
कसं आहे की विद्यापीठामध्ये हे अद्यरेषित कृषी विस्ताराचा एक भाग आहे.
अच्छा.
आम्ही आणि कृषी विभाग हे नाण्याच्या दोन बाजू आहेत, बरोबर आहे. आम्ही पोचलो काय आणि कृषी विभाग पोचला काय, आम्ही एकच आहोत.
अच्छा.
आम्ही आमचं काम आहे की कृषी विभागातील अधिकाऱ्यांना प्रशिक्षित करणे आणि ते प्रशिक्षित अधिकारी यांनी ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं.
अच्छा. शेतकऱ्यांपर्यंत.
पण असं असूनसुद्धा जर शेतकऱ्यांना कुठली जरी अडचण असेल तर त्या जिल्ह्यामध्ये आमचं एक तर संशोधन केंद्र आहे, कृषी महाविद्यालय आहे, कृषी विज्ञान केंद्र आहेत. आमचे बारा कृषी विज्ञान केंद्र आपल्या मराठवाड्यात आहेत. तर तिथं अप्रोच करा. आपण आपलं जी काय अडचण असेल त्या शास्त्रज्ञांच्या माध्यमातून आपली ती अडचण, जी काय अडचणी शे शेतीच्या बाबतीत असेल, तंत्रज्ञानाच्या बाबतीत असेल, ते आपण आप त्या ठिकाणी सोडवली जाईल. किंवा आम्हाला जरी तुम्ही त्या ठिकाणी बोलवलं, आमंत्रित केलं तर निश्चितपणे आम्ही स्वतः आपल्या शेतीमध्ये येऊन, आपल्या दारी येऊन, विद्यापीठ आपल्या दारी तंत्रज्ञान शेतावरी ही जी काही संकल्पना, हे ज हे हा जो काही कार्यक्रम आहे याच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी स्वतःहून पोचतो आहे.
निश्चितच.
तर आव्हान आहे शेतकऱ्यांना की आपल्याला कुठल्याही पिकाची काही अडचण असेल निश्चितपणे आम्ही तुम्ही एक कृषी विद्यापीठाला आपण त्या ठिकाणी संपर्क साधावा किंवा आपल्या स्तरावरील जे काही कृषी अधिकारी असतील कृषी विभागाचे त्यांना जरी संपर्क साधला तरी आपलं जे काही अडचण असेल त्याचं निरसन त्या ठिकाणी शंभर टक्के होईल.